जय महाराष्ट्र. मी सन्मान्य राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक श्रीनिवास लाहोटी, सार्वजनिक बांधकाम विभाग येथे आलेलो आहे आणि माझा आजचा विषय आहे की मोठा मारुती ते उघडा महादेव मंदिरापर्यंत जो होणारा रस्ता आहे त्या संदर्भात आदरणीय लवेकर साहेब हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे त्या रस्त्याचे इंजिनियर साहेब आहेत. ह्यांना मी इस्टिमेटची मागणी केलेली आहे आणि नेमका रस्ता म्हणजे माझं असं म्हणणं अजिबात नाहीये की त्या रस्त्यात काही भ्रष्टाचार वगैरे व्हायला लागलाय, पण हा नेमका रस्ता कोणत्या नियमानं व्हायला लागलाय? बऱ्याच ठिकाणी नालीचं काम पूर्ण झालंय, काही ठिकाणी परत गॅप राहिलाय आणि त्या रस्त्याला सध्या ओरबाडलंय ह्यांनी. ओरबाडलं म्हणजे इन the sense त्याच्यावर काहीतरी ती माती वगैरे टाकलेली आहे आणि धूळ उडू नये म्हणून त्या रस्त्यावर हे पाणी टाकत आहे आणि पाणी टाकल्यानंतर तिथून चिखल होतोय आणि त्या लोकांच्या गाड्या स्लिप होत आहेत. नेमका हा सगळा प्रकार काय हा मी ह्यांना विचारण्यासाठी इथं आलेलो आहे. साहेबांना आता मी एक निवेदन दिलेलं आहे आणि साहेब मला म्हणले की उद्याची का परवाची?
मी आता त्यांना प्रत्यक्ष साईटवर जाऊन त्यांना दाखवणार आहे. रस्त्याच्या कामाचा लोकांच्या अडचणी होण्याचा त्रास मला जाणीव आहे. प्रत्यक्षात काम करताना काय काय अडचणी येतात हे पण मी त्यांना प्रत्यक्ष जागेवर सांगू इच्छितो.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्या संदर्भित रस्त्यालागतचे जे नागरिक आहेत, म्हणजे कोणी असं सिद्ध करू शकत नाही की हे काय भ्रष्टाचार व्हायला, घोटाळा वगैरे व्हायला, पण अशा बऱ्याच लोकांच्या तक्रारी आहेत. माझी अशी विनंती आहे साहेबांना की त्या सगळ्या लोकांना मी तिथं बोलवतो आणि त्यांच्यासमोर तुम्ही जे काही आहे, ह्या रस्त्याचं काम कसं होणार आहे, कोणत्या टप्प्यानं होणार आहे, खंदून होणार आहे का, का वरच्या वरच होणार आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्ही तिथं आम्हाला परवा येऊन द्या. माझा नंबर तुमच्याकडे आहे, माझा नंबर तुमच्याकडे आहे, मला फोन करा, मी स्वतः तिथे येतो आणि माझ्याकडे तक्रारी ज्यांनी ज्यांनी केल्या त्या लोकांना तिथे घेऊन येतो.
तुम्हाला पूर्वकल्पना घेऊन येतो.
येस सर, हे निवेदन.
धन्यवाद.
चालेल, जय महाराष्ट्र.